राज्य शासनाकडे जल जीवन मिशनाचे 12,000 कोटीचे देयक शासनाकडे प्रलंबित आहे. गेल्या वर्षभरापासून शासन निधी देत नाही. शासन इतर योजनांचे पैसे देत आहे, मात्र कॉन्ट्रॅक्टच्या केलेल्या कामाचे पैसे देत नाही. जलजीवन मिशनचे केंद्र शासनाकडे 50% व महाराष्ट्र शासनाचे 50% अशी अधिभार आहेत. मात्र केंद्र शासनाने परिपत्रक काढले आहे की राज्य शासनाला आम्ही याबाबत पैसे देऊ शकत नाही. हे अत्यंत चुकीचे धोरण केंद्र शासनाने घेतले असून यामध्ये कंत्राटदाराची कोणतीही चूक नसताना याचा नाहक फटका बसत असल्याचे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ संघटनेचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी सांगितले. साताऱ्यातील सुरुबन हॉटेल येथे आज रविवार दिनांक जुलै 20 रोजी सायंकाळी 4 वाजता पत्रिका झाली. या पत्रकार परिषद ते बोलत होते. प्रारंभी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य तंत्रज्ञान महासंघाचे व जल जीवन मिशन पाणीपुरवठा संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय महाबैठक संपन्न झाली. या बैठकीत जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. या संदर्भात लवकरात लवकर देयक मिळण्यासाठी संघटनेच्या वतीने प्रयत्न करणार असल्याचेही भोसले यांनी सांगितले.
पहिला ओळख करून देतो. नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ राज्य अभियंता संघटना अध्यक्ष आणि माझ्या शेजारी आहेत ते राजेश देशमुख, हे महाराष्ट्र राज्य अभियंत्याचे महासचिव आहेत. त्यानंतर माझ्या उजव्या साईडला हे प्रशांत भोसले आहेत, हे सातारा जिल्हा जलजीवन संघटना अध्यक्ष आहेत. त्यानंतर संजयजी जाधव आहेत, हे महासचिव आहेत. आज <clears throat> Satara येथे जलजीवन संघटनेची राज्यस्तरीय बैठक होती. सदर बैठकीला जवळपास राज्यातून 25 जिल्ह्यातून प्रतिनिधी उपस्थित होते. जवळपास 350 ते 400 राज्य प्रतिनिधी या सदर बैठकीला उपस्थित होते. सदर बैठकीमध्येच असतानाच आम्ही राज्याचे स्वच्छता मंत्री तसेच जे जलजीवन मिशनचे काम पाहतात ते गुलाबराव पाटील साहेब यांना फोन केला होता. फोन केल्यानंतर त्यांनी सांगितले की तुमची राज्यस्तरीय बैठक जर साताऱ्याला होत असेल तर त्या साताऱ्याच्या बैठकीमध्ये काय ठरतं त्या पद्धतीचा ड्राफ्ट मला तयार करून द्या. या संदर्भात मी शासन स्तरावरती मागण्यासंदर्भात पाठपुरावा करतो. महत्त्वाच्या मागण्या म्हणजे राज्य शासनाकडं जलजीवन मिशनचे जवळपास 12,000 कोटी रुपयाचे देयक हे शासनाकडे प्रलंबित आहेत. गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून शासन निधी देत नाही. शासन इतर योजनेला मात्र निधी देतो, जसे काय लाडकी बहीण आहे किंवा इतर अनेक गोष्टी आहेत, परंतु कंत्राटदारांनी केलेल्या कामाला मोबदला शासन देत नाही आहे. हे सोडून जे जलजीवन मिशनचे जे केंद्राचे 50% आणि महाराष्ट्र शासनाचे 50% असे अधिभार आहे, परंतु केंद्र शासनाने 16 जून 2025 रोजी एक परिपत्रक काढलं की आम्ही यापुढे राज्य शासनाला पैसे देऊ शकत नाहीत. हे अत्यंत चुकीचं धोरण केंद्र सरकारने घेतलेलं आहे. प्रत्यक्षात जे काम कंत्राटदारांनी केलेलं आहे हे कंत्राटदाराची काही चुकी नसताना जाणीवपूर्वक कंत्राटदाराचे देयक न देण्यासाठी ही केलेली चाल ढकल आहे. आणि आता आम्हाला असं निदर्शनात आहे की आमचे देयक न देण्यासाठी ह्याच्यावर समिती नेमली, मुदतवाढ, इतर गोष्टीचे दंड आकारण्यात जाण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधी इतर गोष्टीचा ओवापोव करण्यासाठी जलजीवन मिशनचे काम कसे खराब आहेत, कसे चुकीचे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक ही 4 वर्षापासून चाललेली अत्यंत चांगली योजना आहे. ही पवित्र योजना होती. जल म्हणजे माणसाला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, जो माणसाच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम या महाराष्ट्रातील आमच्या जलजीवन संघटनेचे सर्व पदाधिकारी व अधिकारी व कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं असतानासुद्धा जाणीवपूर्वक आम्हाला ह्यात अडचणीत आणण्याचा प्रयत्न शासन व शासकीय अधिकाऱ्याचा करण्याचं धोरण आहे. 12,000 कोटीचे देयकं जर एक वर्षापासून देत नसतील तर हे राहणारे जे कंत्राटदार आहेत हे काय फार मोठे नाहीत. ह्यांच्यावर ह्यांच्या कुटुंबाची त्यांच्या चरित्राचे उपजीविका अवलंबून आहे आणि प्रत्यक्षात जर शासन 12-12 महिने पैसे देत नसेल तर ह्या शासनाचं धोरण निकामी झालेलं आहे. शासनाकडे छदाम पैसा नाही असं स्पष्ट दिसत आहे. माझी शासनाला विनंती आहे की ह्या जे 12,000 कोटी रुपयाची देयक आहेत हे शासनाने MSMEमधनं आणि शासनाने जे आता 9,46,000 रुपये कर्ज घेतलेलं आहे त्यात अजून एक 50,000 कोटी रुपयाचं कर्ज घेऊन हे कॉन्ट्रॅक्टरचे तातडीने बिल देण्यात यावे, जेणेकरून कॉन्ट्रॅक्टरचे बिल दिल्यानंतर ज्या सगळ्या अपूर्ण योजना आहेत त्या सगळ्या जवळपास 70-80% योजना पूर्ण होत झालेल्या आहेत. अजून एक 20-30% फक्त पैसे लागणार आहेत, पण कंत्राटदार काम करण्यास धजावत नाही. कारण मागचे जर प्रत्येक कंत्राटदाराचे 2 आणि 5 कोटी रुपये 10 कोटी रुपये जर प्रलंबित असेल तर पुढचे पैसे घातल्यानंतर शासनाकडनं पैसा कधी मिळणार ह्याची कुठलाही मंत्री किंवा शासकीय प्रतिनिधी अथवा केंद्रीय मंत्री उत्तर देत नाही. हे अत्यंत गुणास्पद आहे. याचा तीव्र निषेध साताराच्या बैठकीत आम्ही केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या पद्धतीचं शासनाच्या विरोधातसुद्धा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्ही करू अशी घोषणा आम्ही इथे केलेली आहे.